बघा मित्रांनो, हे चक्रवाढ व्याजाचं उदाहरण आहे, खूप महत्त्वाचं उदाहरण आहे. हे आपण सूत्र न वापरता रेशो मेथडने करणार आहोत. कोणत्या रेशो मेथडने? तर बघा चला, काय प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल किती दिला आपल्याला? वीस हजार रुपये. त्यानंतर रेट ऑफ Interest किती दिला आपल्याला? व्याजाचा दर किती दिला आपल्याला? वीस टक्के. त्यानंतर टाइम किती दिला आपल्याला? दीड वर्ष. तर विचारले त्यांनी सांगितले काय आपलं गणितात, कंपाऊंडेड सेमी ॲन्युअली म्हणजे अर्धवार्षिक संयुक्त व्याजदराने, म्हणजे कंपाऊंडिंग आपले जे चक्रवाढ व्याज आहे त्याची कंपाऊंडिंग दर अर्ध्या वर्षाला म्हणजे सहा महिन्याला होणार आहे. तर बघा इथे टोटल महिने किती असतील दीड वर्षात? अठरा महिने. मग आपल्याला एक स्लॉट किती सांगितलं आहे? सहा महिन्याचा. तर इथे स्लॉट किती होतील? तीन स्लॉट होतील, बरोबर. तीन स्लॉट झाले. पुन्हा त्यांनी आपल्याला अर्धवार्षिक व्याजदर सांगितलं, किती? अर्धवार्षिक. पण देताना किती दिला आपल्याला? वीस टक्के हा वर्षाचा दिलाय, म्हणजे अर्धवार्षिक व्याजदर किती असणार? निम्मा असणार ना. सा बारा महिन्याला वीस टक्के, तर दहा महिन्याला सहा महिन्याला किती होईल? दहा टक्के. सोपं आहे. बघा आता आता आपल्याला गणितामध्ये दहा टक्के आणि हे तीन स्लॉटच घ्यायचे बरं का. चला बघा आता रेशो मेथड काय असते बघा. आपल्याला पर्सेंटेज किती दिले त्यांनी? दहा टक्के. आता दहा टक्के आपण रेशोमध्ये कसं लिहितो बघा, एक छेद दहा. तर याचा अर्थ काय असतो? हे झालं प्रिन्सिपल, हे झालं मुद्दल आणि हे झालं व्याज म्हणजे Interest झालं. आता मला सांगा अमाऊंट म्हणजे रास काय असतं? प्रिन्सिपल प्रिन्सिपल प्लस Interest असतं. तर काय होईल अमाऊंट? दहा अधिक एक अकरा, म्हणजे अमाऊंट काय झाली? अकरा झाली, बरोबर. आता तीच रेशो मेथड वापरायची आता आपल्याला. काय बघा इथं प्रिन्सिपल अमाऊंट किती होणार? अकरा, प्रिन्सिपल दहा, हे अकरा, हे दहा, अकरा. आता हे तीन वेळा का घेतलं? तर हे तीन स्लॉट आहेत ना, स्लॉट किती? तीन स्लॉट आहेत, म्हणून मी तीनदा घेतलं. आता रेशो मेथडनं गुणाकार करा, ह्याचा गुणाकार किती येईल? एक हजार, ह्याचा किती येईल? तेराशे एकतीस. क्यूब पार्ट असले तर एकदम फास्ट होईल, बरोबर. त्यानंतर बघा हे काय झालं आलं? प्रिन्सिपल आलं, हे झालं आपली अमाऊंट आली. तर आपल्याला काढायचे काय? चक्रवाढ व्याज काढायचे. चक्रवाढ व्याज काय असतं? अमाऊंट मायनस प्रिन्सिपल असतं. मग तेराशे एकतीस मधून हजार गेले, किती उरले? तीनशे एकतीस. हे काय आलं आपलं? ci आलं. हे काय आलं? रेशोमध्ये आलं, आपलं ॲक्च्युअल नाही आलं. तर आपलं मुद्दल काय आहे? वीस हजार. म्हणजे बघा आता इथं मुद्दल किती रेशोमध्ये? हजार. हजारची व्हॅल्यू किती दिली आपल्याला त्यांनी? वीस हजार दिलेली. तर आपल्याला काढायची कशाची? तीनशे एकतीसची काढायची. तर बघा काय येईल बघा, सोपं आहे एकदम. यानं याला गुणलं, ह्यानं याला भागितल्यावर किती येतं? हे तीन शून्य कटले, हे तीन शून्य कटले, म्हणजे यांच्यात आणि यांच्यात वीसचा गुणाकार आला, यांना पण वीसनंच गुणावं लागेल. शून्याला शून्य, बे एक बे, बेत्रिक सहा, बेत्रिक सहा, म्हणजे compound Interest किती येईल? सहा हजार सहाशे वीस. धन्यवाद.